Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
आपल्या सोबत आहेत राज्यमंत्री आणि भाजपचे नेते Pankaj Bhoyer. पंकज भाऊ, अम, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचे काल अर्ज भरण्यात आलेले आहे. बहुतांश ठिकाणी भाजप स्वबळावर लढते आहे विदर्भामध्ये.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे ह्या निवडणुका लढत असतात. अशा वेळेस कुठल्या कार्यकर्त्यांना युती करून जर का त्या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांच्या तिकीट कटण्याची शक्यता असते, म्हणून स्थानिक पातळीवर त्या ठिकाणी अधिकार देण्यात आला होता की त्यातली तिथली परिस्थिती बघून युती करावी की स्वतंत्र बळावर लढावं. आणि भारतीय जनता पार्टी जवळजवळ सर्व ठिकाणी मजबूत असल्यामुळे त्या ठिकाणी स्वबळावर निर्णय लढण्याचा निर्णय जास्तीत जास्त पदाधिकाऱ्यांनी घेतला.
पण अ, स- म, निवडणुका झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर एकत्र येतील महायुती की पुन्हा?
निश्चितपणे त्या ठिकाणी एकत्र येऊन चांगलं असं स्थानिक सरकार म्हणजे त्या ठिकाणी नगरपालिकेत असो, जिल्हा परिषदमध्ये असो, नागरिकांच्या भल्यासाठी जे काही निर्णय ते घेण्यात येतील.
अ, भाऊ, अम, कुठल्या मुद्द्यांवर प्रचार केला जाणार आहे आणि सगळ्यात मोठं चॅलेंज आहे जे बंडखोर तुमचे उभे राहिलेले आहे त्यांना शांत करणे.
आपण प्रत्येक वेळेस बघतो की भारतीय जनता पार्टी ही त्या ठिकाणी केंद्रातली निवडणूक असो, राज्यातली निवडणूक असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक असो, सर्व निवडणुका भारतीय जनता पार्टी ही फक्त विकासाच्या मुद्द्यावर त्या ठिकाणी लढत असते. आणि जो विकास दोन हजार चौदा पासनं सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्यामध्ये मुख्यमंत्री सन्माननीय DevendraFadnavis साहेबांच्या माध्यमातून जो विकास या राज्यामध्ये झाला आहे, त्याच मुद्द्यावर स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुकीत देखील विकास कामावर लढतील.
बंडखोर अ, जी झाली ते चॅलेंज आहे भाजपसमोर?
नाही, मॅक्झिमम ठिकाणी ही काही बंडखोरी त्या ठिकाणी झालेली नाही आहे, परंतु जे काही पदाधिकाऱ्यांचा सात्विक संताप असेल निश्चितपणे त्यांच्यासोबत चर्चा करून त्यांना देखील सोबत घेण्यात येईल.
लाडक्या बहिणींच्या ई केवायसी साठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे.
आपण बघतो की मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये लाडक्या बहिणींचा समावेश आपण त्या ठिकाणी योजनेमध्ये केलेला होता, तर स्वाभाविकच इतक्या सर्व लाडक्या बहिणींचं ई केवायसी करताना काही कालावधी त्या ठिकाणी लागू शकतो, काही कालावधी त्या ठिकाणी लागू शकतो. तर जर का याच्याकरिता अजून काही मुदतवाढीची मागणी होत असेल तर निश्चित निश्चितपणे शासन त्याच्यावर सकारात्मक पद्धतीने विचार करेल.
आत्ता एकतीस तारखेपर्यंत दिली, आणखी पण मुदतवाढ देऊ शकते लाडक्या बहिणींसाठी.
हा संबंधित विभागाचा प्रश्न आहे आणि शासन यथोचित विचार त्याच्यावरती करेल.
भाऊ, मुद्दे कुठले घेऊन जाणार आहे प्रचाराला तुम्ही?
मी आधीच सांगितलं की भारतीय जनता पार्टी केंद्र सरकारची निवडणूक असो, राज्य सरकारची निवडणूक असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक असो, भारतीय जनता पार्टी नेहमी विकासाच्या मुद्द्यावर लढत असते आणि विकासाचा मुद्दा घेऊनच भारतीय जनता पार्टी ह्या निवडणुकीत देखील उतरेल.
अजित पवारांना पाचशे कोटीचं हॉस्पिटल बहाल केलं जात आहे, अंजली दमानिया यांनी आरोप केलेला आहे.
नाही, राजकारणामध्ये कार्य करणाऱ्या व्यक्तीवरती आरोप करणं हे सोपे असते, परंतु कुठल्याही झालेल्या आरोपाची चौकशी करूनच त्याच्यावर प्रतिक्रिया दिलेली यथोचित राहील.
कुणाल कामराच्या कवितेचं समर्थन केलं म्हणून सुषमा अंधारे यांना हक्कभंग समितीची नोटीस आली.
नाही, ह्या प्रकरणासंदर्भात मला विस्तृत माहिती नाही, परंतु विस्तृत माहिती घेऊन त्याच्यावर प्रतिक्रिया आपण देऊ.
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन सचिन सयामसह Gajanan Mate, T V nine Marathi, Nagpur.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.